नमस्कार मंडळी, आज आपण संक्रांत स्पेशल तिळाच्या लाडूची रेसिपी पाहणार आहोत. हे लाडू अजिबात कडक न होणारे, अगदी मऊसूत होणार, लगेच फुटणारे कसे बनवायचे व त्यासाठी लागणारा पाक कसा बनवायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपण लागणारे साहित्य पाहूया. मी एकसारख्या वाटीने एक वाटी तीळ घेतलेला आहे. हे तीळ गावरान आहे. त्याच वाटीने मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ वजनी प्रमाणात म्हणायचं झालं तर अडीचशे ग्रॅम आहे आणि तीळ देखील अडीचशे ग्रॅम आहेत. आता तीळ आणि शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. शेंगदाणे आपण मीडियम गॅसवरती अगदी मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, अगदी कडक होईपर्यंत. त्यानंतर शेंगदाणे अर्धवट ठेचून त्याची साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर तीळ देखील कढईमध्ये घेऊन मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. गॅस जास्त फुल ठेवायचा नाही, कारण तीळ करपू शकतात व करपट वास येतो. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच तीळ भाजून घ्यायचे आहेत. अधूनमधून असं सारखं हलवत तीळ भाजून घ्यायचे. तीळ थोडेसे तडतडायला लागले की आपण समजायचं आपले तीळ भाजत आलेले आहेत व भाजल्यानंतर त्याचा खमंग वास येतो व पहिल्यापेक्षा तीळ थोडेसे फुललेले दिसतात. हे बघा, आपले तीळ व्यवस्थित फुलले देखील आहेत आणि भाजले देखील आहेत. हे तीळ साधारण मीडियम गॅसवरती भाजण्यासाठी सहा ते सात मिनिटे लागतात. आता आपण हे तीळ एका ताटामध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालून घ्यायचा आहे. तूप वितळलं की त्याच्यामध्ये आपण बारीक किसून घेतलेला गूळ घ्यायचा आहे.
तूप घातल्यामुळे लाडूला छान चकाकी येते. आता गूळ वितळण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला गूळ लवकर वितळला जाईल. अगदी थोडंसंच तीन दोन ते तीन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला गूळ व्यवस्थित वितळवून घ्यायचा आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपला गूळ जास्त करपणार नाही. आता पाकाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे असंच ह सतत हलवत राहायचं आहे. आता आपण साधारण तीन ते चार मिनिटांनंतर उकळी आल्यानंतर आपण पाक चेक करून घेऊया. अजून तरी पाक पातळच वाटतोय. असंच हलवत राहायचं आहे आणि पाच ते सहा मिनिटांनंतर आपण चेक करून घ्यायचं आहे आपला पाक आलेला आहे की नाही. आता मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकून बघणार आहे. ते गुळाचं मिश्रण अजून पाण्यामध्ये फिसकटतंय, त्यामुळे अजून पाक आलेला नाही. त्यानंतर आपण साधारण दोन ते तीन मिनिटे असंच ढवळत राहायचं आहे. साधारण दोन मिनिटांनंतर आपण परत एकदा चेक करून घेणार आहे. आता पाण्यामध्ये गुळाच्या पाकाची व्यवस्थित गोळी होते. अशा पद्धतीनं पाक आपला व्यवस्थित तयार झालेला आहे, अजिबात पाण्यामध्ये फिसकटत नाही. तर आपण लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. या स्टेजच्या पुढे गॅस चालू ठेवायचा नाही, कारण लाडू कडक होतात. त्यामुळे या स्टेजला गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे. जास्त पाक आपण कडक चिक्कीसाठी वापरतो, त्यामुळे लाडू बनवण्यासाठी लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपण तीळ घालून घेतलेले आहे आणि यानंतर आपण कुटा करून घेतलेले शेंगदाणे देखील घालून घ्यायचे आहेत. आता या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण गॅस बंदच ठेवलेला आहे. अशा पद्धतीनं सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी पाकामध्ये तीळ आणि शेंगदाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, त्यामुळे जास्त वेळ घालवायचा नाही. आता मी तोपर्यंत इकडे एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. तसेच त्याबरोबर मी दुसरी एक ट्रिक सांगणार आहे. मी एका काचेच्या ग्लासला देखील तूप लावून घेतलेलं आहे. आता चमच्याने त्या ताटामध्ये आपण ते मिश्रण थोडं थोडं काढून घ्यायचं आहे. हे मिश्रण पाकात मिक्स केल्यामुळे आपण पटकन काढून घ्यायचं आहे, कारण थंड झाल्यावरती कडक होतं व लाडू वळता येत नाहीत. आणि गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला त्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर गरम हाताला चटके बसतात, त्यामुळे मी या ग्लासमध्ये असं हलवून घ्यायचं आहे. मी ग्लासमध्ये एक चमचा मिश्रण टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने पाच सहा वेळा हलवून घ्यायचं, म्हणजे मिश्रण देखील थोडंसं थंड होईल व लाडू देखील थोडासा वळला जाईल. त्यानंतर आपण हाताने व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला लाडू बनवायला जास्त वेळ लागणार नाही व आपलं मिश्रण देखील थंड होणार नाही. अशा पद्धतीनं आपला लाडू व्यवस्थित वळलेला आहे. आता दुसरं देखील याच पद्धतीनं आपण करून घ्यायचं आहे. याच पद्धतीनं मी दुसरा देखील लाडू थोडासा ग्लासमध्ये हलवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण हाताने वळून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं बाकीचं मिश्रण देखील थंड झालेलं आहे, नॉर्मल झालेलं आहे, त्यामुळे आपण सहज हाताने लाडू वळू शकतो. त्यानंतर मी सर्व लाडू हातानेच वळले आहेत. सुरुवातीला फक्त मिश्रण जास्त गरम असतं, त्यामुळे आपण ग्लासमध्ये किंवा वाटीमध्ये असं वळून घ्यायचं. अशा पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेतलेले आहेत. आता आपण लाडू फोडून बघूया. अगदी सहज आपला लाडू फुटला जातोय, अजिबात कडक झालेला नाही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.